नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. महाबोधी महाविहार मुक्तीसाठी देशभरात आंदोलन सुरू आहे आणि बिहार गया येथे सुद्धा मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू आहे. आंदोलनाच्या बातम्या निरंतर आम्ही WH न्यूजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. पण आजची काय बातमी आहे ते जरा बघूया.
आपणा सर्वांना माहीत आहे की बोधगया टेम्पल ॲक्ट 1949 या कायद्याच्या विरोधात देशातील समस्त बौद्ध अनुयायी, बौद्ध धर्मासाठी काम करणाऱ्या निरनिराळ्या संघटना यांनी या कायद्याच्या विरोधात आंदोलन सुरू केलेले आहे. हे आंदोलन माननीय आकाश लामा, समता सैनिक दल, the Buddhist Society of India, उपस्थित भिक्षुगण आणि देशातील निरनिराळ्या बौद्ध संघटनांच्या माध्यमाने पुकारल्या गेलेलं आहे. 12 फेब्रुवारी 2025पासनं बोधगया येथील दोमुहा परिसरात हे आंदोलन सुरू आहे आणि देशातच नव्हे तर जगामध्ये या आंदोलनाचं लोण पसरलेलं आहे. बोधगया टेम्पल ॲक्ट हा महाबोधी महाविहार बोधगया येथील विहाराशी संबंधित आहे आणि त्या कायद्यानुसार त्या कायद्याचं प्रबंधन, मॅनेजमेंट किंवा संपूर्ण जी व्यवस्थापनाची बाजू आहे ती 9 लोकांच्या माध्यमानं पाहिल्या जाते, ज्यामध्ये अर्धे बौद्ध प्रतिनिधी, अर्धे हिंदू प्रतिनिधी आणि या कमिटीचा अध्यक्ष जो आहे तो जिल्हा कलेक्टर. देशातल्या निरनिराळ्या धार्मिक स्थळाला मॅनेज करताना त्या त्या धर्माशी निगडीत असलेल्या अनुयायांच्या माध्यमातूनच ते प्लेस, ती जागा, ते विहार, ते मंदिर प्रबंधित केलं जात आहे. देशातला फक्त एकमेव असं ठिकाण आहे, विहार आहे की ज्यामध्ये बौद्धांच्या संपूर्ण प्रबंधनात नसता त्यामध्ये हिंदूंचा त्याच्यामध्ये सहभाग आहे. आणि या आंदोलनाची सुरुवात आदरणीय अनागरिक धम्मपाल यांनी 1891पासून सुरू केली होती. ती आजपर्यंत वेगवेगळ्या फेजमध्ये कार्य करीत, वेगवेगळ्या फेजमध्ये आंदोलन करीत आज 2025पर्यंत पोहोचलेला आहे. वर्तमानातील या आंदोलनाची ही तिसरी फेज जी आहे ती माननीय आकाश लामांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे आणि या आंदोलनाचा एक भाग म्हणून 12 फेब्रुवारी 2025पासनं अनिश्चितकालीन भूक हडतालला सुरुवात करण्यात आलेली आहे. आज त्या आंदोलनाचा 71वा दिवस.
आंदोलन आपल्या क्षेत्राला ओलांडून बाहेर जात असताना, देशातील समस्त गावात, परिसरात, शहरात प्रसारित होत असताना, या आंदोलनाला असंख्य अनुयायांचा, संविधानप्रेमी जनतेचा पाठिंबा लाभत असताना या आंदोलनाला वेगळं वळण लावण्यासाठी काही प्रवृत्ती पुढे येत आहे. आणि खरं म्हणजे या आंदोलनाला काही वेगळं वळण लावण्याचा तर प्रयत्न होत नाही ना, अशी शंका आम्हासही येते. या सगळ्या मंडळींना त्या निमित्तानं तुमच्यापुढे यासाठीच यावं लागलं. यामधला पहिला मुद्दा असा आहे की हे आंदोलन सुरू असताना त्याची जी काही सेंट्रल कमिटी बनलेली आहे, त्या सेंट्रल कमिटीची मंडळी इथे आहेत. पाटील सर आहेत, सुनील सारीपुत्र सर आहेत, आणखी अशोक जांभूळकर आहेत, जयंत इंगळे आहेत. या सगळ्या मंडळींनी म्हणजे याची सुरुवातच विचारविनिमय केला गेला आणि या आंदोलनाला लागणारं जे आर्थिक बळ आहे ते कुठल्या एका बॅनरखाली कलेक्ट करावं आणि त्यासाठी माननीय आकाश लामांच्या अकाउंटचा नंबर, त्यांचा गुगल पे अकाउंट नंबर देण्यात आलेला आहे आणि देशातील समस्त जनतेने त्याच अकाउंटवरती, त्याच खात्यावरती पैसे गोळा करावेत असं सर्वानुमते ठरलेलं होतं. परंतु आंदोलनामध्ये कुठलाही सहभाग नसताना फक्त भेटी देऊन, चित्र काढून काही मंडळी जी आहेत, काही भिक्षू आहेत, काही सिव्हिलियन्स आहेत, ते आम्हीही या आंदोलनात सहभागी आहोत आणि स्वतःला संयोजक, संरक्षक किंवा मुख्य मार्गदर्शक संबोधून देशातील जनतेची दिशाभूल करून पैसे गोळा करीत आहेत. या संदर्भातल्या अनेक तक्रारी या मंडळीकडे, समता सैनिक दल त्याचा एक भाग आहे, the Buddhist Society of India हा एक भाग आहे, यांच्याकडे येत असताना या आंदोलनाला गालबोट लागू नये या संदर्भाने आपल्या माध्यमातून, या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून देशातील जनतेला या सगळ्या आयोजकांचा सांगण्याचा मानस आहे की आपणा सर्वांच्या माध्यमातून या आंदोलनाला दिल्या जाणारं जे पाठबळ आहे आर्थिक आणि मदती स्वरूपात, ते फक्त आणि फक्त आकाश लामांच्या माध्यमातून सुरू केलेल्या आंदोलनाला देण्यात यावं. यामध्ये कुठलाही तिसरा त्रयस्थ व्यक्ती अजूनपर्यंत तरी समितीने नियुक्त केलेला नाही. जनतेने ही नोंद घ्यावी आणि अशी मंडळी जर तुमच्यापर्यंत येत असेल तर त्यांना आपलं दान देऊ नये किंवा त्यांना मज्जाव करावा. दुसरी गोष्ट अशी आहे की या आंदोलनाची सुरुवात करताना समता सैनिक दल, the Buddhist Society of India आणि ऑल इंडिया बुद्धिस्ट फोरम या तीन संघटनांच्या माध्यमातून या आंदोलनाची सुरुवात करताना देशामध्ये जे काही बौद्ध घटक असतील, आंबेडकराईट घटक असतील, त्या सर्वांशी संगनमत साधून सर्वांशी चर्चा करून या आंदोलनाची दिशा ठरवण्यात आलेली आहे. या सेंट्रलाइज आंदोलकाशी, सेंट्रलाइज कमिटीशी कुठलीही चर्चा न करता आपापल्या परीने ही मंडळी आपापले प्रोग्राम्स देत आहेत. यालाही मज्जाव असावा आणि देशातून मिळणारं जे दान आहे ते फक्त आणि फक्त आकाश लामांच्या माध्यमातून पुढे आलेल्या QR कोडला, स्कॅनरला आणि गुगल पेला देण्यात यावं अशी विनंती आहे. तिसरा मुद्दा असा आहे की येणाऱ्या 12 मे 2025ला जी वैशाख पौर्णिमा आहे आणि आंदोलन बौद्धगयेमध्ये आहे, तर वैशाख पौर्णिमेला म्हणजे बौद्ध जयंतीला देशातीलच नव्हे तर जगातील बौद्ध अनुयायी, बौद्ध भिक्षू आणि उपासक उपासिका येत असतात, देशातीलही असतात. तर काल परवापर्यंतच्या म्हणजे 2024पर्यंतचं जे चित्र आहे ते असं आहे की संबंधित शहरातील, गावातील, राज्यातील मंडळी आपापल्या परिसरात बुद्ध जयंती साजरी करत असतात. या आंदोलनाच्या निमित्तानं आंदोलकांनी All India Buddhist Forum, Samata Shri Dal, the Buddhist Society of India यांनी लोकांना असं आव्हान केलेलं आहे की 2025च्या वैशाख पौर्णिमेला येणारी जी बुद्ध जयंती आहे ती देशातील समस्त आंबेडकरी आणि बौद्ध अनुयायांनी फक्त आणि फक्त बौद्धगया येथे साजरी करावी आणि जनतेला त्याकरिता आव्हान करण्यात येत आहे आपल्या सर्वांच्या माध्यमातून. या पत्रपरिषदेचे हे तीनच विषय आपणापुढे मी मांडलेले आहेत आणि या अनुषंगानं आपणाकडे काही जे प्रश्न असतील या संदर्भात विचारायचे तर ही जी मंडळी आहे आम्ही सर्व त्याचे उत्तर.
तुम्ही म्हणाले की लामा यांच्याच अकाउंटमध्ये पैसे टाकायचे, पण अनेक पद्धती आहेत ते आता या माध्यमातून दान गोळा करत आहेत. विनयाचार्य सुद्धा आहेत यामध्ये, ते चांगलं काम करत आहेत. तर मग त्यांना तुमचा विरोध आहे का?
हो, विरोध यासाठी की तुम्ही जसं म्हणालात की चांगलं काम करताय, ते आंदोलकाच्या नजरेत चांगलं काम नाही. आंदोलनाशी त्यांचा कुठलाही संबंध नाही. आंदोलकांना विचारल्याशिवाय ते आपापल्या परीनं स्वतःचे कार्यक्रम रचित आहेत आणि असा मिळणारा जो पैसा आहे तो त्या आंदोलकांपर्यंत पोहोचत नाही, ते स्वतःच्या कामाकरता कुठलंही काम असो त्याकरता वापरत आहेत. त्यामुळे विनयाचार्य असो किंवा आणखी कुठलेही भंते असो किंवा आणखी दुसरा त्रयस्थ व्यक्ती असो, या लोकांना मिळालेलं दान हे आंदोलनासाठी मिळत नाही असा स्पष्ट आमचा
त्यांचं स्पष्ट नाव सांगा ना, की जे जनतेसमोर गेले पाहिजे, जे कोणी असे म्हणजे पैसा गोळा करत आहे, सांगा ना, स्पष्ट नाव सांगा ना. संघटना असो, भंतेजी असो, सांगा जाऊ समाजापर्यंत.
आतापर्यंत आमच्या नजरेत
कोण कोण आहे असे, कोण कोण आहे ते आंदोलनाच्या संदर्भात स्पष्ट सांगा.
आलेली जी मंडळी आहे ती भंते विनयाचार्य आहेत, ज्यांनी आपला स्वतःचा QR code देऊन लोकांना आव्हान केलेलं आहे. विलास खरात आहेत, ज्यांनीही आपल्या नावाने ही प्रक्रिया केलेली आहे. त्यानंतर आणखी इतर प्रज्ञानंद नावाचे भिक्षू आहेत, प्रज्ञानंद नागपूरमधले. एक आणखी अनागरिका स्वतःला म्हणणारी स्त्री आहे, ती सुद्धा नागपुरातनंच हे सगळं कलेक्ट करत आहे. या सगळ्या मंडळीचा आंदोलनाशी कुठलाही संबंध नाही. यामुळे ही समिती, ही कमिटी या पत्रपरिषदेच्या माध्यमातून जनतेला आवाहन करत आहे की तुम्ही जे देत असलेलं दान आहे ते प्रॉपर लोकांपर्यंत किंवा आंदोलकांपर्यंत पोहोचत नाही.
फक्त हे दानासंदर्भात तुमची पत्रकार परिषद होती, हे दान प्रॉपर याच्यातच जायला हवं, बरोबर आहे का? म्हणजे तुम्ही आता जो शब्दप्रयोग केला की या जे दान मागत आहे त्यांच्या आंदोलनाशी काहीही संबंध नाही, म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय आहे स्पष्ट त्यांच्यावर,
होय,
ते आंदोलन, त्यांनी आंदोलनात सहभागी राहू म्हणजे व्हावं नाही का, व्हायचं की नाही राहायचं?
राहायचं की नाही राहायचं?
सगळ्यांना निमंत्रण आहे, सगळ्यांना आव्हान करण्यात आलेलं आहे की या आंदोलनाला प्रत्येकाच्या सहकार्याची गरज आहे. परंतु असं असतानाही वारंवार विनंती केल्यानंतरही, त्यांच्यासोबत बोलल्यानंतरही ही मंडळी मुख्यधारेमध्ये समाविष्ट होण्याऐवजी स्वतःचा वेगळा मार्ग शोधत अशा पद्धतीची कृती करत आहेत. त्यामुळे ही बाब निंदनीय आहे आणि त्यासाठी जनतेला सजग करणं ही आमची जिम्मेदारी.
पण महाबोधी महाविहार हे बौद्धांचं स्थान आहे आणि तुम्ही त्याला पुन्हा अजून एका म्हणजे संघटनेशी किंवा याच्याशी फक्त एकजूट करू इच्छिता, ते बौद्धांचं स्थान आहे ना, उद्या आम्ही सुद्धा तिथे जाऊ शकतो आणि आंदोलन करू शकतो.
अगदी बरोबर. नाही, आम्ही
तुम्ही कसं कसं बोलताय?
एका संघटनेशी किंवा एका विचारधारेशी जोडण्याचा प्रयत्न करत नाहीत. अखिल भारतीय स्तरावरती या आंदोलनाला दिशा देण्यासाठी जी कृती समिती ठरलेली आहे त्या समितीने घेतलेले निर्णय हे सर्व बौद्धांना आणि आंबेडकर यांना बंधनकारक आहेत.
नाही, असं नाही ना. तुम्ही सर्वे सर्व कसे राहणार?
नाही, मग बघा,
तुम्ही कसे राहणार सर्वे सर्व? तुम्ही सर्वे सर्व नाही. बौद्ध समाज हा समाज आहे, समाज ठरवेल, तुम्ही ठरवणार नाही. यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तुकडे झाले तुमच्यासारखे लोक असल्यामुळे.
हा, एक मिनिट. हे आंदोलन म्हणजे ससाईजींच्या नेतृत्वामध्ये आपला सर्वांना माहिती आहे सुरू झालं होतं. 2015लाही जंतर मंतरला बसले होते, मी पण होतो त्यांच्यासोबत. आणि 26 नोव्हेंबर 2023पासून नॉर्थ ईस्ट इंडियामधले आकाश लामा आणि त्यांचं बुद्धिस्ट फोरम जे आहे आणि समता सिंगल बाकी संघटना आहे त्यामध्ये इन्व्हॉल्व होत्या. सुरुवातीला काहीच नव्हतं, पण देशभरातल्या प्रत्येक राज्यांमधून जे प्रतिनिधी होते ते त्याच्यामध्ये होते. त्यांनी ऑल इंडिया बुद्धिस्ट फोरम Buddhist Society, Samata Sainik Dal, all Buddhist organisation असं एक बॅनर बनवलेला आहे. त्या बॅनरच्या अंतर्गत सर्वच लोकांना कॉल केलेला आहे आणि आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला फाटे फोडण्यासाठी म्हणून कुणी म्हणजे सर्वांना आव्हान आहे, ज्यांना ज्यांना महाबोधी महाविहार प्रत्येकाला सव आहे, प्रत्येकाने या मेन स्ट्रीममध्ये येऊन सहकार्य करावं, त्याच्यामध्ये सामील व्हावं. विनाचार्य सुरुवातीला होते, मला वाटते का विलास खराते त्याला आलेत बसलेत आणि प्रत्येकाने आपलं वेगवेगळं करण्यापेक्षा ताकद जी आहे ती कमजोर करण्याचे प्रकार असं होऊ नये. सर एक मिनिट, हां, असं होऊ नये आणि प्रत्येकाने जे आहे ते जे आंदोलन सुरू आहे, धरणा कार्यक्रम सुरू आहे, बाकी जे काही पुढे आंदोलन येतील त्याच्यामध्ये सहभाग व्हावं,
पण 12 लाख ते लोक येत आहेत तर तिथे बौद्ध बांधव.
नाही सर, आता तुम्ही नाही मेसेज तुम्ही आता दिला आहे की बाबा त्यांच्या अकाउंटवर तुम्ही पैसे टाकू नका, हा समाजापर्यंत मेसेज, चुकीचा मेसेज तुम्ही देताय ना.
एवढी आम्ही सर्वांना नाही, चुकीचा नाही ना, म्हणजे खूप
हा चुकीचा मेसेज आहे तो.
आंदोलन करण्यासाठी प्रत्येकाला पैसा लागतोच ना.
नाही नाही नाही
विनाचार्य जरी आंदोलन करतील तर त्यांनाही पैसा लागेल, क्रांती करतील त्यांनाही पैसा लागेल, तुम्ही करणार आहे तुम्हालाही पैसा लागेल आणि समाज ठरवेल कोणाला पैसा द्यायचा नाही द्यायचा.
नाही नाही त्यांनी करावं ना, नाही नाही त्यांनी करावं. पण जसं इथे कार्यक्रम झाला नागपूरला, त्या ठिकाणी आकाश लामांचं कन्सेंट न घेता त्यांचा फोटो टाकण्यात आला, मग याला काय म्हणणार आहोत आपण?
नाही, त्यांनी तर ऐकवलं ना आम्हाला, पत्रकारांना ऐकवलं.
त्यांनी हे नाही दिलं होतं.
आकाश लामानी जेव्हा त्यांना अनुमती दिलेली होती त्यावेळेस त्यांनी बाकायदा मोबाईलवर सांगितलं, ते संवाद झाला त्यांचा. आता तुम्ही कसं म्हणू शकता त्याला?
मी म्हटलो ना, मी विचारलं ना त्यांना, आपने कन्सेंट दे क्या, तो नाही द्या बोले, असं त्यांनी बोधगयेला सांगितलं होतं त्यांनी.
नाही नाही नाही,
तर असं वाटत नाही का एकमेकांच्या विरोधात जर आपण पत्रकार परिषदा घेत राहिलो तर ह्या आंदोलनाला कुठेतरी कमजोर
तर थोडं जाते.
नाही, हे एकमेकांच्या विरुद्ध घेण्याचा प्रयत्न नाही आहे, फक्त समाजामध्ये जे आहे हे जे मेसेजेस स्प्रेडअप होत आहेत ते थांबावेत आणि सर्व जे जे लोक हे एक मिनिट महाबोधी महाविहार आंदोलनाला सहकार्य करण्यासाठी कामं करत असतील, मोर्चे काढत असतील, जे काढावेत त्यांनी, पण जे आंदोलन जे आहे मुख्य धारेतलं त्याच्यामध्ये सामील व्हावं एवढीच आमची विनंती आहे सर्वांना.
बाजू
आता जोगिंद्र कवाडे साहेबांचा लॉंग मार्च आहे तिथे आहे ना, एक मोठा लॉंग मार्च काढत आहे.
हा कधी आहे
मग तुम्ही तुमचं समर्थन नाही का त्याला, की त्यांनाही आव्हान कराल का?
नाही अजून आमच्यापर्यंत त्यांनी फक्त घोषणा केली, अजून नाही झालं, जाईल ना,
कुठली संघटना असो, पार्टी असो की संस्था असो, आंदोलन करू शकतात ना ते.
करू शकतात ना, आम्ही काय नाही म्हणून राहिलोय, आम्ही काय म्हणून राहिलो, करू शकतात,
तर तुम्हाला थोडी धरून आंदोलन करतील.
नाही नाही, यामध्ये स्पष्ट दिसत आहे की तुम्हाला डावलण्यात आल्यामुळे तुम्ही ही पत्र परिषद घेतली, हे स्पष्ट आहे.
पण त्या नावाने कुणाला
तुम्हाला डावलण्यात येत आहे असं म्हणून पुण्याचार्यांच्या खात्यामध्ये पैसे लोक आखून टाकत आहेत.
नाही,
डाव
त्यांना त्यांनी म्हटलं नाही की माझ्या खात्यात पैसे टाका, त्यांच्या खात्यात टाकले ना. तुम्ही याला फाटाफूट करू नका. आंदोलन सुरू आहे आणि आंदोलनाला गालबोट लावू नका.
जशा जशा पद्धतीनं आंदोलन होतात तशा
जसं होते तसं होऊ
नाही,
तशा पद्धतीनं आंदोलन होऊ द्या.
दे.
आम्ही याला डावलण्याचा किंवा कोणाला दूर सारण्याचा प्रयत्न अजिबात करत नाहीत. आताच तुम्ही म्हणालात की या प्रवृत्तीमुळेच रिपब्लिकन पार्टीचे विभाग झालेले आहेत.
बरोबर
हे या आंदोलनाचे विभाग होऊ नयेत म्हणूनच जनतेला सावध करण्याचा प्रयत्न आहे.
तुम्ही नाही
नाही
आणि आणि हे आंदोलन अतिशय पद्धतशीरपणे, वेल प्लान्ड पद्धतीने जात असताना सरकारचा जो कालपर्यंत प्रतिसाद मिळत नव्हता तो या आंदोलनाच्या अनुषंगाने सातत्य राखल्यामुळे मिळत आहे. ही जर वेगळी वेगळी प्रक्रिया प्रत्येकाने आपापल्या परीने जर सुरू केली तर त्यामध्ये खंड पडेल. हा खंड पडू नये आणि हे आंदोलन एका प्रवाहात एका धारेने समूहाच्या माध्यमाने जावं, त्यासाठी हा प्रयत्न.
सर, जनतेचा एक प्रश्न आहे आणि बरेच संघटना आहेत, 50 देशातून भंतेजी आलेले आहे, तर तो आंदोलन जो उभा केलेला आहे त्यांनी केलेला आहे. आता याचे श्रेय बरेचसे संस्था घेण्याचा प्रयत्न करत आहेत. तर बऱ्याच संस्थेचा असा प्रश्न आहे की बोधगया हे बौद्ध महाबोधी विहार मुक्त झाला पाहिजे, तर एकाच संस्थेने त्याच्यावर श्रेय घेतलं नाही पाहिजे, सर्वांनी मिळून ते कार्य केलं पाहिजे, कोणावर टिपाटिपी झालं नाही पाहिजे.
सर,
यावेळेस जनता हुशार आहे, कुणाला पैसे द्यायचे कुणाला पैसे नाही द्यायचे, जनता खूप हुशार झालेली आहे, कोणाची लुबाडणी होणार नाहीये. पण कार्यामध्ये कुणाची अडथळा घालू नये, लोकांनी सहयोग करावा. आणि आपण सहयोग काय करणार आहे, सरकारने कधी आपण निमंत्रण दिलं आहे का, तिथे काय व्यवस्था करणार आहे, तुमच्या संघटनेच्या बाबत काय व्यवस्था केलेली आहे?
आम्ही जे म्हणजे इथे बसलेली मंडळी आहे कुठल्याही प्रकारचा अडथळा कोणालाही देत नाहीत. आंदोलन एका पद्धतीने एका नेतृत्वात पुढे गेलं तरच त्याचे रिझल्ट मिळतील असा आम्हा सगळ्यांना ठाम विश्वास आहे. आंदोलन जर एक असतील तर सरकारच्या माध्यमातून ज्या पुढच्या वाटाघाटी करण्यात येणार आहेत त्यासाठी एकच कृती समिती असेल. जर वेगवेगळ्या संघटना असतील तर मग मात्र या आंदोलनाला वेगळे वळण लागेल, जे रिझल्ट मिळाला पाहिजे ते मिळणार नाहीत आणि भविष्यात हे होऊ नये म्हणून जनतेला सावध आणि सजग करण्यासाठी ही पत्रपरिषद आहे. आणि
केंद्र सरकारला
मित्रांनो, ही होती महाबोधी महाविहार मुक्तीची बातमी. तर निरंतर हा जो लढा सुरू आहे, चालूच आहे आणि मोठ्या प्रमाणात प्रतिसाद सुद्धा मिळत आहे. आणि हे संपूर्ण कव्हरेज आम्ही जे आहे तुम्हाला WH न्यूजच्या माध्यमातून दाखवत आहोत. फक्त तुम्ही WH न्यूजला सबस्क्राईब करा आणि WH न्यूजच्या स्कॅनरवर जाऊन तुम्ही धम्मदान करा. जय भीम, नमो बुद्धाय.